कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आमची सगळी सगळी तयारी झालेली आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत कोकणला. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. फायनली आता आम्ही निघलेलो आहोत सर्वजण, मी, बहीण वगैरे. तर हे बघा, आता चाललेलो आहोत आम्ही. खूप एन्जॉय करणार आहे. आणि आता जाणार आहे तरी म्हटलं तरी आम्ही जाणार आहे सिंहगडला, नाही, रायगडला जाणार आहे. रायगडवरनं मग बीचला जाणार आहे.
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज.
तर आम्ही उतरलेलो आहोत. बहीण येते. तर आत्ता वाजलेले आहेत 5 आणि आद्विक वगैरे म्हणजे मावशीचा मुलगा आणि बहीण येते. म्हणजे आमचा आत्या मामात म्हणजे मामाची मुलगी आणि मावशीचा मुलगा आहे, म्हणजे आत्या मामात लग्न झालेले आहे. तर ते येत आहे, त्यांची वाट बघतोय. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही आद्विकला. तर तो आणि आरव बघा, आरवचा तर आज खूप मस्त ड्रेस आहे. कसं आहे, मस्त ड्रेस घातलेला आहे त्यांनी आणि मी पण थ्री पीस घातलेला आहे. खूप छान वाटतंय. आणि इथं पूर्ण असं मिलिटरी एरिया आहे हा, खूप म्हणजे खूप. तर तुम्हाला दाखवते कसे येत आहेत, तुम्ही बघू शकता. भाऊ आणि आद्विक आलेला आहे आणि हा पण ब्लॉग काढतोय. आद्विक आलेला आहे. तर चला, तर ह्याचा ड्रेस बघा. डुंग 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 डुंग. आरव था मोर्या. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत. ही सगळी आमची फॅमिली आहे. ही मावशी आहे छोटी.
कसं आहे तुमच्या लोकांचं रे, कसे प्रवास करणार तुम्ही लोक?
तर गाईज, आता इथून रायगड चालू झालेला आहे. आम्ही फायनली आता रायगडच्या रोडला आहोत.
रायगडच्या पायथ्याला आहोत आम्ही. आता जाईल तर तुम्हाला दाखवेलच. तर चला. तर एवढा वेळ का नाही दाखवलं, कारण की घाट चालला, म्हणजे घाट खूप मोठा होता त्यामुळं. आणि तुम्ही म्हणत असताना हा अवतार, तर अवतार तर झालाच आहे, इथं पण असं झालेलं आहे. असं सगळे फॅमिली आणि म्हणजे म्हणजे तर गाडीत बसलो आणि जसं घाट चालू झालं तसं सगळे म्हणजे असे उलटा उलटा करतच आलोय सगळे सगळे, मी सोडून. मी हे आम्ही मागं बसलेच होते, बहीण वगैरे करत होते, त्यामुळं स्टॉप घेत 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 त्यामुळं.
सगळं आता शिवाजी महाराजांचं गाणं लाव. युगात मांडली लाव, युगात मांडली. आहे ना बाबू?
तर चला, रोपवेने असे जायचंय बघा,
त्याला घेऊ का?
रोपवेनी आम्ही पण जाणार आहे. असा रायगड किल्ला आहे आणि हे असं रोपवे आहे आणि आम्ही रोपवेने पण जाणार आहे. पण 6 तास वेटिंग सांगतायत ते, म्हणून पार्किंगला पण गाडी लावून देत नाही. हे बघा कसं आहे मस्त रोपवे, मस्त वाटते हे असं. बघूया आता चाललोय आम्ही पण. हे अशी फॅमिली सगळं. खूप अशी गर्दी आहे रायगडला, खूप वेटिंग आहे, 6 तास. चला, मी रायगड किल्ल्यावर आलेलो आहोत. तर बघू शकता खूप मस्त आहे. आणि तो जो टोक दिसतोय ना ते मेन पॉइंट आहे. पण तर आम्ही रोपवेने आम्ही गेलो नाही कारण की खूप वेळ लागणार होता. 6 तास वेटिंग माहिती आहे. ही पायल आणि ही दिव्या, ती अंकिता दीदी आलेले आहेत आणि बहीण आणि भाऊ रोपवेने येत आहेत <coughs> 2 वाजता. तर तात्पुरता आम्ही फिरणार आहोत. तर इकडे बघा कसं वाटतंय तुम्हाला, एवढं 4च पायऱ्या चढले तर कसं वाटलं दाजी, कसं वाटलं तुम्हाला? चला तर चला, ए चल. तर आम्हाला माकड दिसलेला आहे, मंकी.
सोबत राहा बरं का. अरे एवढं लांब कसं जाऊ मी? चला चला, तुम्ही त्याच्या तोंडात चॉकलेट नका दाखवा असं.
तर आम्ही थांबत थांबत चढतोय, कारण की खूप दम लागलेला आहे. आणि हे बघा, खूप खालून आलेलो आहोत आम्ही, अजून येत आहेत. बघा किती छान वाटतंय, पण चढायला खूप.
पोरांना आणायचं होतं का नाही?
हा टप्प्याने थांबलेले. तिथं सायली दिदी, तिथं दिव्या, इथं पायल दिदी, इथं मी बसलेले आहे, इथं अंकिता दिदी. आणि बघा, चला सायली दिदी चल, ए दिव्या चल. अशी बोरं घेतलेले आहेत आणि चाललेले आहोत आता पुढे. तर फायनली मी आलेले आहे वर आणि आम्हाला 2.5 तास लागले, कारण की आम्ही थांबत थांबत आलेलो आहोत. आणि ते जे दिसतंय ना, तर तिथं महादेवाची पिंड आहे तिथे. आणि इथं ते कुठला तरी पॉइंट आहे, माहिती नाही. मी फर्स्ट टाइम आले. आणि इथं असं महाराजांचं हे खूप छान आहे, असं मस्त वाटलं येऊन. तर कसं वाटलं महाराज?
बघण्यासाठी फ्री बघून घ्या, आवडलं तर घ्या.
पाणी वगैरे पिलं आणि मग नंतर ना म्हटलं की थोडंसं वरती आलो आणि अर्धा तास म्हणजे तरी आम्हाला 2.5 तास लागले. तुम्ही पण नक्की या, खूप छान आहे. तर तुम्ही पण नक्की या, खूप छान आहे रायगड. आणि आता थोडंसं फोटोशूट चालू आहे आणि बहीण आणि भाऊ आलेत रेप्टोनी आणि आम्ही आलेलो आहे चालत, त्यामुळं खूप उशीर लागला. आरव कसं वाटलं? आरवनी पण आम्हाला वाटलं की तो काही गड चढणार नाही, पण तो चढला. तर आता बघूया, जाऊया. कुठे आहे ग दीदी ते? अरे वा वा, रायगड किल्ला खूप छान आहे गाईज. हे असं मस्त आहे. खूप गर्दी आहे, तर खूप छान आहे. कुठे आहे? त्या साईडला तर नसेल, एकदा फोन कर ना.
आण रे फोन जरा दाद्या, बंद करते,
ए दादा फोन दे.
बंद कर ना बेटा.
बहीण कुठे आहे काय माहिती, रेपटोनी आली त्यामुळं.
आणि खूप ऊन आहे. आणि काय झालं माहिती का, खूप गर्दी आहे. का गर्दी आहे? कारण की सुट्ट्या आहेत आता शाळेंना, कॉलेजला, त्यामुळे मग खूप गर्दी आहे. म्हणून तुम्ही पण नक्की या. थोडीशी काहीतरी माहिती सांगताय.
टोपणनाव इतिहासकार याने 3 नोव्हेंबर 1689ला घणाचे घाव घालून तिथला आतील 32 मण सुवर्ण सोळाचं सिंहासन या औरंगजेबच्या दरबारात नेलं. येणाऱ्या लाखो शिवभक्तांना पंचधातू मेटलचा स्टॅच्यू दिसतोय. हा दरबार ओपन आहे. 4.5.
हे राजवाडा बघू शकता, आता पडलाय सध्या, पण खूप छान आहे राजवाडा. देवांश बघा कसा खेळतोय. देवांश, देवांश, इथे ये, इथे ये, इथे येऊन बोल ना बाबू.
राहू दे, खेळू दे.
ए देवांश, देवांश, शिवाजी महाराज की,
झेंडा नाहीये, झेंडा आपण नंतर आणू घरी.
शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
खेळतोय की त्यो. ए दादा, इकडे कैरी खायची ना? मला काय म्हणतो?
तर थोडीशी भूक लागली तर खायला बसलेले आहेत. तर तेवढ्यात हे थोडंसं सांगतायत माहिती, तर सगळे ऐकतायत आमच्या घरातले.
हे मजबूतीचं पाहायला महाराजांच्या राण्या किंवा राजवंशातील स्त्रिया सूर्यास्त सूर्योदय पाहायला या दरवाज्यातनं ये जा करत, त्यामुळे या द्वारात
असं महादेवाचं मंदिर आहे शिवाजी महाराजांच्या काळातलं. खूप छान असं मंदिर आहे. महादेवाचं मंदिर आहे हे. शिवाजी महाराजांची समाधी आहे, बघू शकता. शिवाजी महाराजांची समाधी आहे. आणि ते
काम केलं पाहिजे.
हा असा वन वे
काय भीती वाटायची आता?
रोड आहे. आम्ही पण जाणार आहे. तर तुम्हाला दाखवूया.
सायली, अगं. त्या अण्णाला असं करते.
चाललेलो आहोत रेपटोनी.
दर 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 दर.
खूप छान वाटते.
रोपियोना.
राहू दे. मी आता चाललेलो आहे रोपियोनी, तर चला.
रायगड रोपवे.
आई शपथ.
आम्ही तर येऊन आलो.
खूप भीती वाटते गाईज. सगळी फॅमिली बघा.
मोबाईल आत घे.
बघा किती असं उंच आहे.
का म्हणजे भीती नाही वाटत तुला?
नाही.
नाही वाटत दादा, तुला बी नाही वाटत.
बापरे, मला बी नाही वाटत आता. ओ वा,
बाहेर वाटते प्रत्येक डोळ्यांनी बघा की.
खूप छान.
चिनू येताना रडत होता.
उतरताना नाही खटका होता, चढताना खटका होता.
कानात असं बुंग बुंग बुंगच व्हायला लागलंय नुसतं.
काढ ना.
नाही नाही, आता काढते मी.
झाला. मला बुम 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 व्हायला.
खूप भीती वाटते. तर बघू आता खाली उतरल्यावर कसं कसं होतंय.
हाय दादा.
फायनली आता उतरलेलो आहोत. तर आता चाललेलं आहे दापोली ब्रिजला. तर चला.
दादा.